Sarvmanthan news Maharashtra.
नगरदक्षिण लोकसभा उमेदवार लंकेंनी विखेंवर डागली तोफ. अहमदनगर जिल्ह्यातील दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांनी राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील गावात प्रचारादरम्यान भारतीय जनता पार्टीचे लोकसभा उमेदवार विखे पाटील यांच्यावर तोफ डागली आहे. प्रतिनिधी सोमनाथ वाघ, राहुरी, अहमदनगर.
काम करणारा खासदार पाहिजे, बरोबर आहे ना? नाही नाही, तुम्ही अहो ऐका, इंग्रजी बोलतो याचा अर्थ तो सुशिक्षित झाला का? असं काय नाही. तुमचं आमचं शिक्षण जरी कमी आहे ना अनिलराव, तुमचं आमचं शिक्षण जरी कमी असलं तर आपण उच्च शिक्षित असल्यासारखेच आहे ना. वसंतदादा पाटील सातवी शिक्षण झालं ना आपल्या जिल्ह्यात. दादा पाटील शेळकेंचं किती शिक्षण झालं? ढाकणे साहेबांचं नववी नापास होते दादा पाटील. अरे कमी शिकलेले माणसं होते, पण यांनी राज्यात वेगळा ठसा उमटवला ना. हे तुम्हाला भाषेचं काय घेणं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, बाबुराव दादा तनपुरे किती शिक्षण होतं त्यांचं? त्यांचं सातवी शिक्षण होतं. अहो ते मी काय त्यांना पाहिलं नाही, पण त्यांचा इतिहास मला आजच सांगायचं. काल सुद्धा मला कोणीतरी ते दाखवलं, राज्याचं मंत्री. हा, अरे आमच्या वेळेस व्हायला पाहिजे होतं तर आम्ही बरोबर जुळवला असतं खटका. राज्याचं मंत्रिमंडळ त्यावेळेस राहुरीत तयार होत होतं. आता जर झाला असतं तर मी बरोबर तिकून आलो असतो, त्या बारागाव नांदूर कोण अतिक्रमण आणला असं घेऊन गेला असं तिकडे, पण म्हैसगाव मार्ग आला असतो. म्हणजे हे माणसं कमी शिकले, आर्थिक परिस्थिती सक्षम आहे त्यांनीच राजकारण करायचं. सर्वसामान्य लोकांनी काय करायचं? सतरांजा टाकायचा, हे आल्यानंतर घोषणा द्यायच्या. हे कोणी सांगितलं? त्यांनी सांगितलं. सर्वसामान्य कुटुंबातले जर राजकारण भ्रष्टाचार करतात, मोठे लोक राजकारणात आले, सक्षम आले तर ते निस्वार्थ राजकारण करतात. मी काल एक सामना पेपरला बातमी वाचली, प्रवरा सहकारी साखर कारखान्याचा 191 कोटीचा घोटाळा. किती? 191 कोटीचा घोटाळा. म्हणजे आपण स्वतः काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्याला दगड मारायचे. हे यांचे पीए ठेवलेले आहेत ना, लोक सांगत होते हे 15% पैसे वसूल करतात. किती राजू भाऊ? 15% पैसे वसूल करतात बरं का. इथं तुम्हाला एक चिठ्ठी राहू माय वाचायची, कोणी वाचली का राव.
भाषण असे मोठमोठे करतात. 50 ते 60 वर्ष झाले आम्ही जिल्ह्यावर आमचं वर्चस्व आहे. काय आमचं वर्चस्व आहे, आम्ही सांगा तेच या जिल्ह्यात होतं. ठीक आहे, 50-60 वर्ष तुमचं वर्चस्व आहे, तुम्ही लय मोठे भाऊ, मोठ्या माणसाला नाही म्हणता येतं का? पण तुम्हाला माझं एक उत्तर आहे, या जनतेच्या वतीने मी एक प्रश्न विचारतो, तुम्ही 50-60 वर्ष या जिल्ह्यावर राज्य केलं ना, एखादा तरी असा प्रोजेक्ट आणला का तो कमीत कमी पुढले 25 वर्ष लोक विसरणार नाही? असं एक प्रोजेक्ट आणला का? एक सुद्धा प्रोजेक्ट आणला नाही. शेवट त्यांनी 5 वर्षामध्ये त्यांना 5 वर्ष उलटून गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, अरे आपण अपयशी ठरलो, आता जनतेसमोर कसं जायचं? तर डाळ आणि साखर वाटप केली. तुमच्याकडे केली का? अरे डाळ आणि साखर सुद्धा नीट वाटली नाही, त्याच्याकडे कुपन घेतले तुमचे, कुपन झेरॉक्स घेतले. एखाद्या शासनाचा सुद्धा कोटा असू शकतो ना, हा शासनाचा कोटा असू शकतो. अरे तुम्हाला द्यायचीच होतं ना, तर मोकळ्या मनाने देऊन टाका ना, मोकळ्या मनाने वाटून टाका. तसं वास्तविक पाहता असं भारतातलं पहिलं उदाहरण असतं. आमदार कशाला असतो? कशाला असतो आमदार? बरोबर, गावाचा, तालुक्याचा, मतदारसंघाचा विकास कामासाठी आमदार असतो. खासदार कशासाठी असतो? विकास करण्यासाठीच ना. तर खासदार डाळगुळ वाटायला असतो. अशी अधोगती जर करायची असेल तुम्हाला तर बघा जरा सुज्ञ व्हा, आता तरी सुज्ञ व्हा. आता त्यांनी ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर पुढे घेऊन जायला पाहिजे. काय त्यांनी काय सांगायला पाहिजे? आता हे अजून 6 महिन्यांनी तुमच्या प्रचार मत मागायला येणार, प्राजक्त दादा अजून 5-6 महिन्यांनी मत मागायला येणार. तर प्राजक्त दादा काय म्हणणार, येऊन बसणार, तुम्हाला मानोरीकरांना मी मागच्या वेळेस 5-6 कोटी रुपयाचे कामं दिले, अजून काय काम असेल काय अडचण नाही, पुढल्या 5 आल्या. एक म्हणजे आपण ठीक या ठिकाणी जरी नाही पण आपल्या मतदारसंघात असो किंवा कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं त्या कामाची एक पोच पावती म्हणून. आणि दुसरं म्हणजे ज्या लोकप्रतिनिधीला, ज्या खासदाराला आपण 5 वर्षापूर्वी निवडून दिलं, त्यांनी काहीच केलं नाही, ते फिरकला नाही इकडे काही नाही, डाळगुळ वाटायलाच आला फक्त. त्यांच्यावरचा रोष, त्यांच्यावरचा रोष म्हणून ही गर्दी एवढी गोळा झालेली. म्हणजे ही आम्ही बऱ्याच निवडणुका पाहिल्यात आतापर्यंत, सगळ्यांनी निवडणूक पाहिली, पण ही पहिली निवडणूक अशी पाहिली ही आमच्या पुढे लोक 50 पावले, बरोबर आहे ना? ती निवडणूकच लोकांनी हातात घेतल्यासारखं वाटतं. म्हणजे हे चित्र क्वचित पाहायला मिळतं. म्हणजे याचा अर्थ लोकांचा रोष किती पाहिला असेल. आपण आज गावागावात गेल्यानंतर आता त्यांनी उल्लेख केला आणि तुम्ही भाषण केलं, मग असं तुम्ही भाषण केलं, लोकांनी टाळ्या उलट्या वाजवल्या, उलट्या लोकांनी टाळ्या याच्यासाठी वाजवल्या आणि ही टाळ्या याच्यासाठी वाजवल्या, ही जरा लाज वाटून दे, थोडी लाज वाटून दे.
सगळ्याच गोष्टी रागात बोलून होत नाही, सगळ्याच गोष्टी गंभीर होऊन होत नाही. उलट करायचं, मानुरीकरला चॅप्टर आहे, उलटा शालूट आणला त्यांनी. त्याच्यामुळे हे म्हणले, बरं भाऊ, काम नाही केलं टाळ्या वाजवत. म्हणलं तसं नाही, हे मानुरीकरांचं आहे ना, आपल्याला आहे ना तळच लागणार नाही. मी अंदाज घेतला, म्हणजे टाळ्या का वाजवले, मग कळाले हे उलटा शर्ट आणला त्यांनी. म्हणजे तुम्ही काम नाही केलं 5 वर्ष, तुम्हाला काहीच करता नाही. आता तुम्हाला आता टाळ्या याच्यासाठी वाजवायचे का? आता तुम्ही चले जाओ, चले जाओ. कोविड आल्यानंतर नाही का देशाचे पंतप्रधान आपल्याला ताटला वाजवा, याला थाळ्या वाजवा. थाळ्या ताटल्या येतात ना, आमच्याकडे थाळीला ताटल्या म्हणतात आणि इकडे पलीकडे गेलं पातळी पराती म्हणतात आणि अजून तिकडे गेलं बीडकर पितळी म्हणतात. एकच भाषा आली असं करून निवडून दिलं. म्हणजे एखाद्या माणसाला एखादं पद मिळाल्यानंतर त्या पदाचा खऱ्या अर्थाने फायदा सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे, त्या गावातील विकासासाठी फायदा झाला पाहिजे. पण यांना सत्ता मिळाल्यानंतर आणि लोकांकडे यांना पाहायलाच वेळ मिळाला नाही. लोकांकडे यांना पाहायलाच वेळ आला नाही. मोठमोठ्याला घोषणा दिल्या, मोठमोठ्याले त्या ठिकाणी आश्वासन. खासदारांची यादी आली, ती कोणाची यादी आली? भाजपची यादी आली. तर ज्या खासदारांनी काहीच काम नाही केलं अशा खासदारांची यादी आली. त्यामध्ये तुम्ही ज्या खासदारांनी निवडून दिलं त्या खासदाराचं 3 का 2 का 3 नंबरला नाव होतं. किती? 2 नंबरला नाव होतं. आता पहा, त्यांना 5 वर्ष झाले, त्यांनी काही नाही तुम्हाला भोपळा नाही दिला. एखाद्याला पद मिळाल्यानंतर त्या पदाचा कसा फायदा केला जातो याचं उदाहरण म्हणजे प्राजक्तदादा कणसे. प्राजक्तदादाने तुम्हाला एवढं, आता मी प्रत्येक गावात आलो, 1 कोटीच्या खाली कोणीच नाही म्हणलं. तुमच्या गावात किती पैसे? मग तेच म्हणलं ना मी, तुम्ही चॅप्टर आहे. ते वळणवाले काहीतरी 1.25 कोटी तुमच्याकडे 1.25 कोटी दिले म्हणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.